नमस्कार, नमस्ते तालुका फलटण येथील पांडुरंग नन अभंग पांडुरंग नाना अभंग यांच्याशी भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. अ, आपण पाहू शकता हे पांडुरंग नाना अभंग आहेत, विडणी गावचे अ, आहेत आणि त्यांनी स्वतःनी आ- आणा फिरून फिरून त्यांनी स्वतःनी ही दुचाकी बनवलेली आहे. अतिशय पाचवी शिक्षण झालेले अ, या ठिकाणी पांडुरंग अभंग यांनी स्वतःनी ही दुचाकी बनवलेली आहे आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. फिरून घ्या. अ, तुमचं खूप खूप स्वागत Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.
पाचवी शिक्षण झालेलं आहे आणि तुम्ही अ, बॅटरीवर चालणारी दुचाकी तयार केलेली आहे, एक रोल मॉडेल तयार केलेलं आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
हा, तसं बरेच जणांचा प्रतिसाद मिळाला आणि जसं प्रतिसाद मिळेल तसं आम्हाला त्यातलं हुरूप चढलं आणि आम्ही
फिरून घ्या.
मग असं ठरवलं आमच्या मुलांनी, मी, सुनबाईनी, त्यांच्या भावानी की आपण काहीतरी बनवायचं आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी फायद्याचं बनवायचं किंवा कमी पेट्रोलचं दर वाढत चालल्यात ही त्यासाठी आपले म्हणले एखादी गाडी बनवू आपण आणि इलेक्ट्रिक बॅटरीवाली कोळपी बनवू. कोळपी बनवली, म्हणले काय नाही गाडी बनवू. गाडी बनवली आणि बरेच जणांना आम्हाला प्रतिसाद मिळाला.
किती खर्च आला नेमका ही दुचाकी बनवताना?
आम्हाला दुचाकी बनवताना पूर्ण खर्च आत्तापर्यंतचा, इथून पुढं अजून मॉडिफाय करायला खर्च लागेल, पण आत्तापर्यंत आमचं सत्तर हजार रुपये गेले.
अ, काय नेमकं किती दिवसात तयार केली ही गाडी तुम्ही?
सुरुवातीला आम्हाला बराच वेळ गेला. आणि ते सातारला आहेत, हिंदुस्तान फीड्समध्ये ग्राफिक डिझायनर आहेत.
अ, कुठं आहेत सध्या ते? काय करतात? बर. हा.
आणि सुनबाई इलेक्ट्रिक इंजिनियर आहे, ते स्वतः का आत्ता काय करत नाही, कंपनीचंच आपल्या बघते.
हा.
आणि त्यांचा बंधुराज डिझायनर इंजिनियर आहेत,
हा, त्यांचं कुठलं गाव?
त्यांचं गाडगेवाडी गाव आहे.
ते काय करतात सध्या?
ते हेच कंपनीच आपलं बघतात, कसं काय करायचं काय नाही, हे जे चाललंय त्यांचं.
अ, कधी नेमकी कंपनीची अ, सुरुवात कधी केली तुम्ही आणि त्याच्या बी अगोदर तुम्ही स्वतः सुरुवातीपासून काय करत होता?
सुरुवातीपासून मी शेती करत होतो.
हा.
आधी सुरुवातीला मी वेल्डर मेकॅनिकल होतो.
जवळ ये.
पस्तीस वर्षापूर्वी वेल्डर मेकॅनिकल होतो.
हा.
मग शेती आमची विभक्त झाल्यानंतर शेती आम्ही करायला लागलो. मग फार मशनरी होत्या. मग लॉकडाऊनमध्ये सगळी आमची घरी आली, काय काम नाही. मग म्हणले काय करायचं, मग.
म्हणून आम्ही इलेक्ट्रिक अवजार बनवायला सुरुवात केली.
हा.
इलेक्ट्रिक फवारणी, औषध मारायचं डाळिंबीला, ह्याला माझी डाळिंब होती, मग बहुत लई तकलीफ व्हायची, ती पंप पाटाने घेऊन मारायचं.
हा.
त्यासाठी मग ती जुगाड बनवलं औषध मारायचं. ते झाल्यावर म्हणलं कोळपणी खुरपणीला लेबर मिळाना, इकडून तिकडून लेबर आणायची, कामं काय होईना ती एवढी. म्हणून म्हणलं खुरपाणीचं कोळपणी यंत्र बनवा, ती बनवलं. ती सक्सेस.
आतापर्यंत काय काय बनवलेलं आहे तुम्ही नेमकं? अं, जे बॅटरीवर चालणारी अं, ज्या गोष्टी आहेत, काय काय बनवलेलं आहे नेमकं?
बॅटरी बनवलं, मिनी कोळप एक बनवलं, मिनी प्रो एक बनवलं आहे आणि त्याच्यापेक्षा ऊस बांधणीचं एक बनवलं, ऊस फोडणी आणि बाळभर आणि मका, भुईमुग, ज्वारी, बाजरी, गहू काय असेल ते पेरणीचं तेवढं कोळपणी हे बनवलं.
अं, काय सध्या मार्केटमध्ये को- कोणतं कोणतं प्रोडक्ट आता सध्या जोरात मागणी आहे तुमच्या?
मिनी कोळपं जास्त मागणी आहे.
किती किंमत आहे त्याची?
त्याची तेहतीस हजार रुपये किंमत आहे.
मिनी कोळप कशासाठी लागतंय ते?
मिनी कोळप ते आपल्या भुईमुगापासून ऊसापर्यंत कोळपणी आणि बाळभर.
होय.
हम्म.
आणि अ- अशा प्रकारच्या अं, या गाड्या किती बनवल्यात?
एक गाडी बनवली आणि दोन सायकली बनवल्या.
दोन सायकली बनवल्यात.
हां.
आता भविष्य काळामध्ये काय संकल्पना आहेत अजून?
आम्हाला हेच आपल्या शेतकऱ्यासाठी काहीतरी करावं म्हणून ही जास्त कसं मार्केटमध्ये येईल आणि शेतकऱ्याचा फायदा होईल ही बघायचं चाललंय आमचं.
हा. यामध्ये ही जी गाडी बनवली, सगळ्यात जास्त कशासाठी पैसे तुमचे गेले?
बॅटरीला गेले.
बॅटरीला किती गेलं नेमकं?
पंचावन्न हजार रुपये गेले.
आणि बाकी मटेरियल?
बाकी बटेरियलमध्ये काय दहा पंधरा हजार रुपयात
मट
त्यांनी दिल्लीहून ऑनलाईन मागवलं मटेरियल आणि बाकी मग काय फलटणलाच घेतले, फलटणलाच आपले काय इथं स्पेअर पार्ट घेतले, कंट्रोलर बी बाहेरनं मागवले.
बर. सध्या अं, मग आणि आता जी काय ग्राहक घेण्यासाठी इच्छुक असतील, तुमच्याकडून काय काय मिळतंय आता सध्या?
आता असंच मग एवढी गाडी तयार करून आणि कोळपे आहेत, कोळपे ते सायकल कोळपे आहेत, हाताने ढकलायची कोळपे बी एखादी बाबा तेवढी परिस्थिती नाही तर सायकल हाताने ढकलायची कोळपं बनवले, त्या हाताने ढकलायच्या कोळप्याने सुद्धा बाळभर करता येते.
गाडी आहेत अं, त्याच्या अगोदर कंपनीचा पत्ता सांगा आणि कंपनीमधून काय काय तयार करताय सध्या?
कंपनीचा पत्ता आहे गाडगे गाडगेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हा. कंपनीचं नाव सांगा.
ॲग्रोनॉमिक प्रायव्हेट लिमिटेड.
मोबाईल क्रमांक सांगा.
शहाण्णव झिरो एक्केचाळीस चौऱ्याहत्तर शहात्तर एक.
आणि काय काय बनवताय तिथून?
आत्ता आपण बनवतो जास्त फोकस आहे कोळपे बनवायचे, म्हणजे इलेक्ट्रिक बॅटरी कोळपे ते बनवायचे जास्त फोकस आहे.
हा.
आपल्याला ह्याला मागणी येते पण लोकांना.
बॅटरीला गा कोळपे गाड्या घेते ती, पण आपली गाडी अशी दिसती त्यामुळे माणसाला वाटतं की एवढी चालणार, पण ही गाडी चांगली चालती, कारण मी दोन वर्ष वापरतो आता ही गाडी.
बर.
तर दोन गोळीची पोती याच्यावर मी नेतो वरती हा आणतो, म्हणजे इकरा जरी म्हटलं तरी.
हा. तर पांडुरंग नाना अभंग विडणीचे आहेत आणि आपल्या बुद्धीच्या कौशल्यावरती पाचवी शिक्षण जेमतेम झालेलं आहे, मात्र बुद्धीच्या कौशल्यावर त्यांनी दुचाकी तयार केलेल्या आहेत. यामध्ये त्यांना त्यांच्या सुनबाई असतील, त्यांचा मुलगा असतील, त्याचबरोबर सुनबाईचे बंधू यांनी सहकार्य केलेलं आहे. देशी जुगाड आहे. खरं तर बुद्धीच्या कौशल्यावरती त्यांनी एक आदर्श निर्माण केलेला आहे. आज आपण पाहतोय पेट्रोलचे भाव मागलेले आहेत, त्याचबरोबर अं, दुचाकीच्या किमतीही मागलेल्या आहेत. अगदी लाख, सव्वा लाख, दीड लाखापर्यंत किमती गेलेल्या आहेत. मात्र त्यांनी आपल्या बुद्धीच्या कौशल्यावरती ही दुचाकी तयार केली आहे आणि निश्चितच प्रेरणादायी आहे. आपण पाहू शकता ही दुचाकी. एक राऊंड घ्या अजून एकदा, जवळजवळ घ्या फक्त. खरं तर ही दुचाकी इतरांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे आणि यापासून पूर्णपणे प्रदूषण असेल, त्याचबरोबर पेट्रोलची बचत आहे आणि अगदी माल दोन दोन अं, या ठिकाणी दोन दोन पोती म्हणलं तरी या या गाडीवरनी बसवून न्यायला काही अडचण येत नाही. असे पांडुरंग नाना अभंग आपल्या समेत होते. त्यांनी निश्चितच ही अं, खेडेगावात राहून ही आपल्या बुद्धीच्या कौशल्यावर ही गाडी तयार केलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी विडणी, तालुका फलटण.